समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात ज्ञानाचा प्रकाश पोहोचला पाहिजे, प्रत्येक हाताला सन्मानाची संधी मिळाली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला समानतेच्या स्वप्नाची ग्वाही मिळाली पाहिजे. याच स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं उचललेले एक ऐतिहासिक पाऊल म्हणजे ARTI, Annabhau Sathe संशोधन व प्रशिक्षण संस्था, मुंबई. पण या संस्थेची स्थापना नक्की कशी झाली बघूया. मातंग समाज हा आपल्या समाजरचनेतील एक महत्त्वाचा घटक आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रगतीच्या वाटचालीत या समाजाला अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. ही विषमता मिटवण्यासाठी, संधीचे दरवाजे सर्वांसाठी खुले करण्यासाठी आणि अनुसूचित जातींना मिळणाऱ्या कल्याणकारी योजनांचा लाभ खऱ्या अर्थानं त्यांच्या हातात पोहोचवण्यासाठी शासनानं क्रांतिगुरू लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग स्थापन केला. या आयोगानं समाजाची परिस्थिती बारकाईनं अभ्यासली आणि तब्बल 82 महत्त्वपूर्ण शिफारशी सरकारपुढे सादर केल्या. यापैकी शिफारस क्रमांक 72 होती, मुंबईत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं आधुनिक संशोधन व ज्ञानसंपादन केंद्र उभारण्यात यावं आणि ते राष्ट्रीय स्मारक व्हावं, अशी ही ऐतिहासिक मागणी होती. आणि अखेर 2024-25च्या राज्य अर्थसंकल्पात मातंग समाजासाठी एक ऐतिहासिक घोषणा झाली. जिची वर्षानुवर्षांची प्रतीक्षा होती ते स्वप्न अखेर साकार झालं. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था ARTI स्थापन करण्याचा निर्णय जाहीर झाला. ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी, पुणे यांच्या धर्तीवर उभारण्यात येणार आहे. 11 जुलै 2024 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या निर्णायक बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय अधिकृत झाला. यामुळे मातंग आणि तत्सम समाज घटक जसं की मांग, मातंग, मिनी माडिग, दखनी मांग, मांग म्हासी, मदारी, गरुडी, राधेमांग, मांग गरोडी, माडगी, माडिगा यांच्या सशक्तीकरणाचा एक नवा अध्याय सुरू झाला. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची उद्दिष्ट समाज प्रगल्भ करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये समानतेच्या विचारधारेचा प्रसार करणं, त्या विचाराला पुढे नेणं, विविध क्षेत्रांमध्ये सामाजिक समानतेवर सखोल संशोधन करणं आणि त्याची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करता येईल यासाठी उपाय शोधणं, तरुणांना समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून व्यावसायिक ज्ञान व प्रशिक्षण देणं, समाजात समानतेबाबत जागृती निर्माण करणं आणि सहकार्य, संशोधन व प्रशिक्षणाद्वारे बदलाची चळवळ निर्माण करणं, शैक्षणिक अभ्यासक्रम, परिषदा, कार्यशाळा, परिसंवाद आणि व्याख्यानं आयोजित करणं, संस्थेच्या उद्दिष्टांशी संबंधित पुस्तकं, नियतकालिकं, संशोधन पेपर्स व लेख प्रकाशित करणं, समान उद्दिष्ट असलेल्या विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांशी सहकार्य व समन्वय साधणं, शिक्षण, कौशल्य विकास, रोजगार, स्वयंरोजगार, स्टार्टअप्स, नोकरी निर्मिती व सामाजिक आर्थिक सशक्तीकरणासाठी योजना राबवणं, लोकगीतं, लोककला आणि लोकसंस्कृती जपण्यासाठी संशोधन, प्रशिक्षण आणि प्रसिद्धी करणं, पारंपरिक व्यवसायांना प्रोत्साहन देणं आणि आवश्यक ते आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणं.
जिल्हा, राज्य आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कला व कौशल्यांवरील परिषदा आयोजित करणं. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये भाषांतरित करणं. शिष्यवृत्ती, पुरस्कार आणि आर्थिक अनुदानं प्रदान करणं. हे सगळं काम ARTI म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था करते. आज मुंबईतील अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था ही केवळ एक संस्था नाही, ती आहे नव्या युगाची सुरुवात. संशोधन, प्रशिक्षण, ज्ञानसंपादन आणि प्रगतीचा नवा मार्ग दाखवणारी एक अभिमानाची ओळख. अण्णाभाऊंच्या क्रांतिकारी विचारांना नवी ऊर्जा देणारं व्यासपीठ आणि मातंग समाजाच्या स्वाभिमानाला नवी दिशा देणारा एक ऐतिहासिक टप्पा.